नमस्कार मित्रांनो, Swad gawakadcha या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे balushahi recipe. कशी बनवायची, खूप सोपी पद्धत, खूप सोप्या ट्रिक या रेसिपीमध्ये आपल्याला सांगणार आहे. कृपया आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजिबात न फसणारी ही रेसिपी आपल्याला नक्की आवडेल. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला आता पाहूया आपली आजची balushahi recipe. 1 kilo मैदा घेतलं, 2 चमच बेकिंग पावडर, अर्धा चमच सोडा, चवीप्रमाणे मीठ, हे सर्व मिक्स करून घेतलं आहे. व यामध्ये 1 वाटी मी दही ॲड करतोय व त्याच वाटीनं अर्धी वाटी तेल व अर्धी वाटी डालडा असं दोन्ही मिळून 1 वाटी मी ॲड केलो आहे. मित्रांनो, Swad gawakadcha recipe आपल्याला कशा वाटतात कमेंटपासून नक्की सांगा व जर कुठली रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. हे सर्व आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व त्याच वाटीने मी 2.5 वाटी पाणी मी ॲड केले टोटल. तुमची वाटी जर लहान मोठी असेल तर कदाचित तुम्हाला पाणी जास्त लागेल किंवा कमी पण लागू शकतं. तुम्ही जेवढं लागेल तेवढंच घ्या. हे आपलं पूर्ण पीठ मळून तयार आहे व त्याला अशा कॅरीबॅगमध्ये मी 10 ते 15 मिनिट मी याला बाजूला ठेवतोय. आपल्या चाचणीसाठी मी पाणी घेतलं आहे, 1 ग्लास पाणी व 1 किलो साखर ॲड केलो मी.
हे 10 मिनिटांचं आपलं पीठ पाहू शकता किती सॉफ्ट झालेलं आहे. व याला मी हाताच्या साहाय्याने असं गोल करून घेतोय व सेंटरमधून चाकूच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने तुम्हाला 3-4 वेळेस करायचं आहे, जेणेकरून आपल्या बालुशाहीला लेयर्स खूप छान पडतील. व जर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कशी वाटली हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय हे पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जेवढ्या साईजची बालुशाही करायची आहे तेवढ्या साईजचे तुम्ही इथे पेढे तयार करून घ्या. हे अशा पद्धतीने आपल्या बालुशाही तयार करून घ्यायची आहे व सर्व बालुशाही मी अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे. आपला व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी मी काही भाग आपल्याला कट करून दाखवतोय. हे चाचणीवरली जेवढी वरली फेस आहे तो पूर्ण मी बाजूला काढून घेतोय.
यामध्ये मी 3 ते 4 विलायची, थोडीशी साखर ॲड करून मी बारीक कुटून घेतलं आहे, ते पण ॲड केलं आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने बालुशाही बनवली तर तुमची बालुशाही अजिबात फसणार नाही. यामध्ये मी केसरी कलर ॲड केलो आहे. इथं आपली चाचणी तयार झाली आहे व सर्व बालुशाही आपण इथं तयार करून घेतलो आहे. इथं मी तेल ठेवलं आहे व तेल आपल्याला कमी टेम्परेचरवरच ठेवायचं आहे, जास्त टेम्परेचर वाढवायचं नाही त्यालाच आपल्याला. इथं तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं आपलं टेम्परेचर पाहिजे. आपण जे बालुशाही बनवले ते मी या तेलामध्ये ॲड करून घेतोय. आपली सर्व बालुशाही मी तेलामध्ये ॲड करून घेतलोय. हे पाहू शकता आपल्या बालुशाहीला खूप छान गोल्डन कलर आलेला आहे. बालुशाही आपली साईडला काढून घेतोय. मित्रांनो, स्वाद गावाकडची रेसिपी आपल्याला कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर कुठली रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे सर्व बालुशाही मी साईडला काढून घेतलोय व सर्व बाकीच्या बालुशाही मी अशा पद्धतीने फ्राय करून घेणार आहे.
हे पाहू शकता आपल्या बालुशाहीला किती छान लेयर्स आलेत. आपला जी चाचणी केलेला पाक आहे जास्त खूप थंड पण नको आहे, जास्त गरम पण नको आहे, मीडियममध्ये असताना आपल्याला बालुशाही ॲड करायची आहे. मी सर्व बालुशाही ॲड करून घेतोय. मध्ये लाईट गेली होती त्यामुळे थोडं आपल्याला क्लिअर दिसेल नसेल, माफी असावी. मी या साईडला चाळणीमध्ये काढून घेणार आहे की जेणेकरून याचा पाक खाली पातेल्यामध्ये किंवा जे भांडं आपण ठेवलं त्यामध्ये निघून जाईल. तुम्हाला ही balushahi recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व जर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.